श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी मोहिनी तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चेहऱ्याला बर्फ लावण्याचे फायदे. पहा, चेहऱ्याला बर्फ लावण्याचे अनेक असे फायदे आहेत. बर्फ वापरल्याने फायदे हे अनेक आहेत. चेहऱ्यावरती पिफिनेस कमी करतं, तसेच चेहरा तेलकटपणा कमी करते, चेहऱ्यावरील लालसर चट्टे कमी करते, पिंपल्सचे डाग कमी करण्यास मदत करते. तसेच पहा, चेहरा छान नितळ करते, पोर्स मिनिमाइज करते, त्यामुळे तुमचे ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्सचा त्रास हा कमी होतो. त्वचेची जळजळ होत असेल तर तुम्ही त्यावरती बर्फ लावावा. मेकअप करण्याआधी जर तुम्ही चेहऱ्यावरती बर्फ लावला तर तुमचा मेकअप दीर्घकाळ टिकतो. रोज सकाळी उठल्यावर जर तुम्ही चेहऱ्यावर बर्फ फिरवू शकता. बर्फ चेहऱ्याला लावत असताना तुम्हाला चेहऱ्याला डायरेक्ट बर्फ लावणं शक्य नसल्यास तुम्ही पातळ रुमालामध्ये बर्फ ठेवून चेहऱ्याला लावू शकता. आपला पुढचा उपाय आपल्याला करायचा आहे तो म्हणजे, किंवा आजकाल पहा बाजारामध्ये बरेच आईस रोलर येतात, त्याने सुद्धा तुम्ही चेहऱ्यावरती बर्फ हा लावू शकता. बर्फ चेहऱ्यावरती लावताना तो जास्तीत जास्त पहा 40 सेकंद हा बर्फ तुम्हाला चेहऱ्यावरती फिरवायचा आहे किंवा फिरवावा. त्यापेक्षा जास्त वेळ बर्फ चेहऱ्याला लावणं त्वचेसाठी घातक ठरते. पहा, त्यामुळे त्वचा अधिकच सेन्सिटिव्ह होऊन इरिटेट होऊ शकते. त्यामुळे पहा, आपल्याला बर्फ चेहऱ्याला लावताना काय काळजी घ्यायची आहे ती आपण आता पाहणार आहोत. फर्स्ट म्हणजे तुमची त्वचा खूप जास्त सेन्सिटिव्ह असेल तर तुम्ही बर्फ लावणे टाळावे, कारण सेन्सिटिव्ह त्वचा ही बर्फ लावल्याने अधिकच सेन्सिटिव्ह होते, त्यामुळे लावणं टाळावं. पुढचा आपला उपाय आहे, चेहऱ्यावरील उघड्या जखमेवर किंवा ओरखड्यांवर कधीही बर्फ लावू नये, त्यामुळे त्याने तुमची जखम बरी होण्यास टाईम लागू शकतो किंवा व्यत्यय येऊ शकतो. त्यामुळे उघड्या जखमेवर बर्फ लावणे टाळावे. पुढचा उपाय आहे, जर तुम्ही लेझर ट्रीटमेंट किंवा केमिकल पील ट्रीटमेंट केली असेल तर त्यावरती लगेचच बर्फ लावणे तुम्हाला टाळायचं आहे.
ब्लीच किंवा फेशियल केल्यानंतर आपली त्वचा ही सेन्सिटिव्ह झालेली असते, त्यामुळे त्यावरती लगेच बर्फ लावल्यास पहा ती अधिकच सेन्सिटिव्ह होते. चेहऱ्यावर काही ॲलर्जी झालेली असेल तर बर्फ लावू नका. पुढचा उपाय आहे, तुम्ही कोणत्याही ऋतूमध्ये बर्फ हा लावू शकता, पण थंडीमध्ये बर्फ लावताना जर वातावरण फार थंड असेल तर तुम्हाला बर्फ लावणं टाळावे, कारण बाहेरील थंड वातावरण आणि बर्फ तुमच्या त्वचेला अधिकच कोरडं करू शकतं आणि तरीही तुम्ही अशा वातावरणामध्ये सतत बर्फ वापरतच राहिला तर तुमची त्वचा डॅमेज होऊ शकते. पहा, पुढचं आपल्याला बर्फ लावून झाल्यावरती कोणत्या गोष्टी चेहऱ्याला लावू नयेत हे आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम बर्फ लावून झाल्यानंतर लगेचच चेहरा पहा गरम पाण्याने धुणे टाळावे, कारण या दोन्ही गोष्टी एकमेकांच्या विरुद्ध काम करतात. गरम पाणी आपल्या चेहऱ्यावरील रोमछिद्र जे असतात ते उघडे करण्याचे काम करते, तर बर्फ हे रोमछिद्र बंद करण्याचे काम करते. म्हणून तुम्ही बर्फ लावून झाल्यानंतर लगेच गरम पाण्याने चेहरा धुणे हे टाळावे. असं केल्यामुळे तुमच्या त्वचेचे नुकसान होऊ शकतं, म्हणून गरम पाण्याने चेहरा धुणे हे टाळावे. पुढचा आपला उपाय आहे, जर तुम्ही बर्फ लावल्यानंतर लगेचच उन्हात बाहेर जाणार असाल तर सनस्क्रीन लावा, कारण बर्फ तुमच्या त्वचेतील रक्तप्रवाह वाढवण्याचे काम करते आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही लगेच उन्हात गेलात तर सूर्यकिरण तुमच्या त्वचेचे नुकसान पोहोचवू शकतात. म्हणून SPF 30++ असलेली सनस्क्रीन वापरा. बर्फ लावून झाल्यानंतर लगेच चेहऱ्याला काहीही लावू नये, जसं की मेकअप किंवा सीरम वगैरे. पहा, कारण त्वचेला श्वास घ्यायला देणेसुद्धा गरजेचे असते, म्हणून थोडं थांबून त्वचा नॉर्मल टेम्परेचरवर आल्यानंतर तुम्ही काहीही लावू शकता. म्हणून बर्फ लावून झाल्यानंतर चेहऱ्यावरती वारंवार हात लावणे, चेहरा रफ करणे किंवा जोरजोरात टावेलने पुसणे टाळावे. त्यामुळे कारण बर्फ लावून झाल्यावर आपली त्वचा थोडी सेन्सिटिव्ह झालेली असते, त्यामुळे अशा वेळी त्वचेवर वारंवार स्पर्श करणे हे धोकादायक होऊ शकते. पहा, कोणतीही गोष्ट आपल्या त्वचेसाठी करताना नेहमी आपल्या त्वचेचे ऐका.
जर एखादा प्रोडक्ट्स वापरताना किंवा घरगुती उपाय करताना जर त्वचा लालसर होत असेल किंवा त्वचा ही जळजळ होत असेल तर ही गोष्ट त्वचेसाठी वापरणं तुरंत थांबवायचे पहा. म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला आपला माहितीपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ हा शेअर करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक.